रस्त्यावरून चालणाऱ्यांच्या वाहनांचे नुकसान, तर पादचाऱ्यांच्या जीवाला थेट धोका. आमच्या कराच्या पैशातून केलेल्या या रस्त्यांवर आम्हाला चालताही येऊ नये हे कोणते विकासाचे मॉडेल? रस्ते दुरुस्ती की धुळेकरांना शिक्षा? धुळेकरांच्या सहनशीलतेच्या मर्यादेवर घाव घालणारा विकासाचा दिखावा नको. धुळे शहर सध्या एका विचित्र परिस्थितीतून जात आहे. विकासाच्या नावाखाली विनाशाचा अनुभव घेत आहे. शहरातील रस्त्यांची अवस्था पाहिली की प्रश्न पडतो. ही रस्ते दुरुस्ती सुरू आहे की नागरिकांना शिक्षा दिली जाते आहे? गेल्या वर्षभरापासून धुळेकरांनी या रस्त्यांच्या खड्ड्यांसोबत अक्षरशः सहजीवन जगले आहे. पण आता ही परिस्थिती शहराच्या सहनशीलतेची, तसेच प्रशासनाच्या जबाबदारीची चाचणी बनली आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत धुळेकरांचा त्रास नवा नाही. वर्षानुवर्षे ही कहाणी सुरूच आहे. पावसाळा आला की रस्ते उखडतात, कामे सुरू होतात, अर्धवट राहतात आणि नागरिक पुन्हा त्या खड्ड्यांमध्येच अडकतात. या सगळ्याच्या केंद्रस्थानी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे प्रशासनाची बेफिकिरी आणि ठेकेदारांची निष्काळजीपणा. अलीकडेच दोन दिवसांपासून धुळे मनपा प्रशासनाकडून काही ठिकाणी दुरुस्तीच्या नावाखाली कामे सुरू केली, पण नागरिकांनी जे पाहिले ते खरोखरच संतापजनक होते. खोल खोल खड्ड्यांमध्ये फक्त खडी टाकली गेली, रोलरचा पत्ता नाही, डांबराचा रंग नाही आणि गुणवत्ता नावालाच नाही. ही खडी काही तासांतच वाहनांच्या चाकांखाली उडून पुन्हा रस्त्यांवर विखुरली. परिणामी, जिथे खड्डा होता तिथे आता खडीचा सापळा तयार झाला. रस्त्यावरून चालणाऱ्यांच्या वाहनांचे नुकसान, तर पादचाऱ्यांच्या जीवाला थेट धोका. 2-3 इंचांच्या दगडांचे तुकडे बंदुकीच्या गोळीप्रमाणे उडतात. मुलांना, वृद्धांना, महिलांना धोक्याचा सामना करावा लागतो. नागरिकांच्या सुरक्षेला जबाबदार असणारे अधिकारी मात्र मौन बाळगतात. ते म्हणतात, काम सुरू आहे, सुधारणा होईल. पण तो दिवस येतोच का? Devpur, station road, Parola road, mill परिसर, मोहाडी, नूतन समाविष्ट गावं सर्वत्र एकाच तक्रारींचा पाऊस. नागरिकांचा प्रश्न साधा आहे, आमच्या कराच्या पैशातून केलेल्या या रस्त्यांवर आम्हाला चालताही येऊ नये, हे कोणते विकासाचे मॉडेल? व्यापारी वर्गाचा त्रास तर शब्दातीत आहे. धूळ, खडी, उडणारे दगड यामुळे दुकानासमोर ग्राहक यायलाच तयार नाहीत. काही व्यापाऱ्यांनी स्वतःहून खडी साफ केली. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच अवस्था. आम्ही व्यापार करावा की झाडू मारावा, असा त्यांचा संतप्त सवाल आहे. या सगळ्या गोंधळात नागरिक सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ शेअर करत आहेत. पूर्वीचे खड्डे तरी स्थिर होते, आता खडीने रस्तेच माइनफील्ड झाले आहेत, अशी उपहासात्मक प्रतिक्रिया अनेकांनी दिली. या प्रतिक्रिया केवळ विनोद नाहीत, त्या करदाता धुळेकर नागरिकांच्या वेदनेचा, उपेक्षेचा आणि संतापाचा आवाज आहेत.
हजारी नगरपालिका.
धुळे शहर हे उत्तर महाराष्ट्रातील वाढते व्यापारी, औद्योगिक आणि शैक्षणिक केंद्र आहे.
काय हो, बरोबर आहे का नाही?
परंतु त्याच्या पायाभूत सुविधा आज हास्यास्पद अवस्थेत आहेत.
कोटी रुपये मंजूर झाले, आता काय काय खरं करतील का 1 कोटीचे काम?
धुळे शहरातील रस्त्यांची ही दुर्दशा म्हणजे केवळ स्थानिक धुळे प्रशासनाचे अपयश नाही, तर संपूर्ण यंत्रणेत पसरलेल्या निष्क्रियतेचे प्रतिबिंब आहे.
काका.
सरकारकडून स्मार्ट सिटी, अमृत योजना, पंतप्रधान ग्रामसडक योजना अशा अनेक मोठ्या घोषणा होत असतात. पण त्या घोषणांचा लाभ नागरिकांना प्रत्यक्षात मिळतो का? स्मार्ट सिटी म्हणवणाऱ्या धुळे शहराच्या रस्त्यांवर चालताना नागरिकांना अजूनही स्वतःचा जीव सुरक्षित ठेवण्यासाठी स्टंटबाजासारखे वाहन चालवावे लागते, हे वास्तव आहे. पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी आणि महापालिकेने एकमेकांवर जबाबदारी ढकलण्यातच वेळ घालवला. काम सुरू आहे, तपासणी सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे. ही वाक्ये धुळेकरांना आता पाठ झाली आहेत.
हजारी नगरपालिका.
पण प्रत्यक्षात सुरू आहे ती केवळ जनतेची फसवणूक. रस्ते हे शहराच्या जीवनवाहिन्या असतात.
काय हो, बरोबर आहे का नाही?
त्या वाहिन्यांवर तडजोड म्हणजे नागरिकांच्या सुरक्षिततेवर हल्ला.
कोटी रुपये मंजूर झाले, आता काय काय खरं करतील का 1 कोटीचे काम?
जेव्हा एखाद्या शहराचे रस्ते खड्ड्यांनी व्यापलेले असतात, तेव्हा ते केवळ नागरी समस्या नसते, तर ही शासनव्यवस्थेच्या अपयशाची साक्ष असते. धुळेकरांनी संयम ठेवला, निदर्शने केली, निवेदने दिली, सोशल मीडियावर आवाज उठवला, पण प्रशासनाने ऐकले का? नाही. मग आता नागरिक विचारतात, रस्ते दुरुस्त करताय की आम्हालाच शिक्षा देताय? जर धुळे मनपा प्रशासनाने आता तरी या कामांची पुनर्तपासणी करून दर्जेदार दुरुस्ती केली नाही, तर नागरिकांचा राग प्रत्यक्षात रस्त्यावर उतरेल. लोकशाहीत नागरिकांची चप्पल हेसुद्धा एक मतदान आहे. ती जर प्रशासनाच्या निष्काळजीपणावर पडली, तर त्याला जबाबदार कोण? धुळे शहराचे प्रश्न हे केवळ रस्त्यांपुरते नाहीत, तर जबाबदार प्रशासन आणि उत्तरदायी शासन या संकल्पनेवर थेट प्रश्नचिन्ह लावतात. शहरात विकासाच्या नावाखाली धूळ उडतेय, पण स्वच्छता, नियोजन आणि गुणवत्ता हवेत आहेत. आता तरी जिल्हा प्रशासन, महापालिका आणि PWD यांनी एकत्र येऊन नागरिकांना दिलासा देण्याचे काम हाती घ्यावे. दर्जेदार दुरुस्ती, तांत्रिक मानकांची काटेकोर अंमलबजावणी आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई, हेच आता एकमेव उत्तर आहे. धुळेकरांचा संयम आता संपत चालला आहे. कारण हा प्रश्न फक्त रस्त्यांचा नाही. हा प्रश्न आहे धुळेकरांच्या सहनशीलतेच्या मर्यादांचा आणि प्रशासनाच्या संवेदनशीलतेच्या कसोटीचा. मी राजश्री चौधरी, SABLA UTKARSH वृत्तपत्र, दिल्ली व महाराष्ट्र मुख्य संपादक. आम्हाला जेव्हा धुळे प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे शहरातील रस्त्यांची बिकट परिस्थितीची माहिती मिळाली, तर आम्ही स्वतः स्थळावर येऊन पाहिले असता ही सत्य घटना आहे की धुळे शहरातील रस्त्यांची अवस्था railway station road, Parola road, Devpur, mill परिसर, मोहाडी असे अजून अनेक प्रभात मध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. जिथे रस्ता होता तिथे खडीचा सापळा तयार झालेला आहे. जिल्हा प्रशासन, महापालिका आणि PWD यांनी एकत्र येऊन या जनतेच्या समस्यांकडे लक्ष द्यावे.